नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बघणार आहे मिक्स भाज्यांची चटणी. तर जेव्हा केव्हा भाजीला नसेल तर एक एक शिल्लक राहिलेल्या भाजीपासून आपण छानपैकी टेस्टी अशी चटणी बनवू शकतो आणि आपण बनवणार आहे आता चुलीवर. तर चला चुलीवर बघूया कशा पद्धतीने चटणी बनवायची ते. चला तिथं बनवायची आपल्याला चुलीवर चटणी. तर अगोदर छानपैकी इथं सर्व तयारी करून घेतली आणि इथं लगेच चूल पेटून घ्यायची. तर ही चार्जिंगवरची चूल आहे. तर चार्जिंग करून आणि इथं गॅससारखे कमी जास्त जाळ होऊ शकतो करतो याच्यावाला. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी आपली चूलसुद्धा पेटल्या गेली. तर चला लगेचच आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहे. लगेच छानपैकी इथं चूल आणि चुलीवर लोखंडी कढईमध्ये आपण चटणी बनवतो, खूप छान होती. बाकीची सर्व तयारी करून घेतली. तर इथं कांदा चिरून घेतला, इथं टोमॅटो, बटाटा, अद्रक लसूण ठेचून घेतलं, शिमला मिरची, कोथिंबीर, मीठ, ते इथं थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, दोन प्रकारचे लाल तिखट घेतले आपण, जिरे, मोहरी, हळद आणि धना पावडर. तर अशा पद्धतीचं सर्व साहित्य घेतले. तर आपण इथं लाल तिखटमध्ये बनवतो, तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथं छानपैकी आपली कढई गरम झाली तर एक ते दीड पळी आपण तेल घालून घेतलं, अर्धा चमचा जिरे मोहरी, जिरे मोहरी छानपैकी तडतडली का लगेचच आपण इथं अद्रक आणि लसूण इथं ठेचून घेतला, तो सुद्धा घालून घ्यायचा. छानपैकी फ्राय होऊन द्यायचा आणि लगेचच कांदा घालून घ्यायचा. तर सुरुवातीला कांदा घालून घ्यायचा, थोडासा दोन तीन मिनटं परतून घ्यायचा. तर बघू शकता या पद्धतीने छानपैकी आपण कांदा दोन तीन मिनटं परतून घेणार आहे आणि नंतर आपण बाकीच्या भाज्यासुद्धा घालून घेणार आहे. तर कधी कधी आपल्या काही एखादा टोमॅटो किंवा ढोबळी मिरची, एखादा बटाटा अशा पद्धतीचं शिल्लक राहिलं तर पूर्णपणे भाजी होत नाही. तर अशा पद्धतीने त्याच्यात दोन कांदे किंवा अशा पद्धतीने आपण एक एक कट करून आणि छानपैकी चटणी बनवू शकतो. तर बाकीच्या भाज्यासुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायच्या. ते तर सर्व भाज्या घालून घेतल्या आणि त्यासुद्धा आपण दोन तीन मिनटं कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. त्या वाफेवरच ह्या भाज्या सर्व शिजवून घ्यायच्या. तर थोड्या वेळासाठी आपण झाकणसुद्धा ठेवून याची वाफ करून घेतली आणि बघू शकता कलर पूर्ण भाज्यांचा चेंज झाला आहे. तर पुन्हा परत इथं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर बाकीचे साहित्य आपण घालून घेणार आहे. तर बघू शकता छानपैकी लोखंडी कढईमध्ये चटणी एकदम मस्त अशी फ्राय झाली. तर बघू शकता तुम्ही.
चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर आपण बाकीचे जे सुके मसाले घेतले ते सुद्धा टाकू शकतो. तर तुम्हाला हिरव्या मसाल्यामध्ये वापरत असेल तर तुम्ही ह्या टायमाला हिरवा मसालासुद्धा टाकू शकता. तर इथं हळद पावडर, धना पावडर, लाल तिखट तर सर्व मसाले आपण अर्धा अर्धा चमचा टाकून घेतले. तर तुम्ही कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने तुम्ही तिखटाचा वापर करा. तर बघू शकता कमी जाळ करून आणि बटनावर जाळ शेगडीचा कमी होतो व जेणेकरून आपण गॅसच्या शेगडीचा जसं बटन फिरवतो तशा पद्धतीने याचा जाळसुद्धा लगेच बटन फिरवलं का कमी होतो. तर कमी जाळ करून आणि आपण आता परतून घेतले. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि दोन मिनटासाठी आपण वाफ करून घेणार आहे याला. तर बघू शकता छानपैकी वाफ करून घेतली आणि कलर किती सुंदर आलाय. तर आपली चटणी आता तयार झाली. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि छानपैकी चुलीवरची मिक्स भाज्यांची चटणी नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.